मागील काही दिवसांपासून पावसानं महाराष्ट्रात धडक मारली आहे. मात्र हा पाऊस मान्सूनचा नाहीये. शिवाय हा पाऊस मान्सूनपूर्व सुद्धा नसल्याचं तज्ज्ञ सांगतायत. तर आता महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांसह नागरिकांना ओढ लागली आहे ती मान्सूनची. मान्सून महाराष्ट्रात कधी येणार हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. तर मान्सूनचं नेमकं अपडेट काय आहे आणि आजची परिस्थिती नेमकी काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नैऋत्य मान्सून आज पंधरा मे रोजी अरबी समुद्र, मालदीव, बंगालचा उपसागर आणि अंदमानच्या काही भागात पुढे सरकलाय. एकंदरीतच मान्सूनची ही प्रगती जोरदार आहे. याचा परिणाम हळूहळू महाराष्ट्रात सुद्धा दिसू लागलाय. आज पंधरा मे रोजी नाशिक, रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये दाट ढग दिसून आलेत आणि तिथं पावसाची शक्यता सुद्धा आहे. दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. सोबतच मान्सून हा मेच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रात दाखल होईल असा सुद्धा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. एकीकडे मान्सूनची प्रतीक्षा असताना दुसरीकडे बंगालच्या उपसागरात शक्ती चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते आणि याचमुळं कर्नाटकच्या काही जिल्ह्यांमध्ये सोळा मे पर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. इकडं महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये पाऊस बरसण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. या पार्श्वभूमीवर प्रशासन देखील सतर्क झाले. Bureau report, Mumbai Tak.